नमस्कार मित्रांनो, lagnanantarhoilachprem या मालिकेमध्ये आपण पाहणार आहोत काव्या आज पहिल्यांदाच एकटीच मंदिरात जाते. सगळे तिला शोधत असतात. पार्थ म्हणतो, कुठे गेली काव्या? नंदिनीही तिला शोधत असते. पार्थला वाटते की त्या किचनमध्ये असतील, कारण त्या बेडरूममध्ये नव्हत्या. तेवढ्यात नंदिनी म्हणते, नाही हो पार्थ, काव्या किचनमध्ये पण नाही आहे. तेवढ्यात काव्या बाहेरून आत येत असते. तिच्या हातात पूजेची थाळी असते. ती सगळ्यांना प्रसाद देते. तेवढ्यात नंदिनी बोलते, आज काय खास काव्या? समजेल सगळ्यांना, असं काव्या रिप्लाय करते. आजचा दिवसच खास आहे. हे सगळं जीवा ऐकत असतो. त्याला खूप भीती वाटते की हा काव्या सगळ्यांना सांगणार तर नाही आपल्याबद्दल. तेवढ्यात काव्या जीवाला हाक मारते आणि प्रसाद देते. प्रसाद देताना ती म्हणते, आज बघशीलच तू जीवा, मी सगळ्यांना सांगणार आहे आपल्याबद्दल. तेवढ्यात सगळे तिथे येतात आणि काव्या जोरात म्हणते, काय मग जीवा, उद्या तुमचा बर्थडे आहे, पार्टी कुठे देताय आम्हाला? जीवा बोलतो, माझे फ्रेंडसोबत काही प्लॅन आहेत, मी नसणार आहे उद्या. तेवढ्यात पार्थ बोलतो, ते लग्न आधी, आता आपण तुझा बर्थडे मस्तपैकी प्लॅन करणार आहोत. तेवढ्यात जीवा बोलतो, कसला प्लॅन? तर तेवढ्यात नंदिनी म्हणते, आपण पनवेलच्या फार्म हाऊसवरती जाणार आहोत. जीवा घाबरतो, कारण तिथे त्याचे आणि काव्याचे फोटोज असतात. तेवढ्यात पार्थ म्हणतो, तिथे त्याची आणि जीवाची पर्सनल रूम आहे आणि तो त्याच्या रूमच्या बाबतीत खूप पजेसिव्ह आहे. तेवढ्यात काव्या म्हणते, काय सांगता, तो जाऊ देत नाही कोणालाही त्या रूममध्ये, म्हणजे त्यांचं काहीतरी टॉप सिक्रेट असणार है ना जीवा देशमुख त्या रूममध्ये. तेवढ्यात नंदिनी म्हणते, अहो एवढे हायपर काय होत आहे तुम्ही, टेन्शन कशासाठी घेत आहात? आणि इकडे काव्याला खात्री असते आज रात्रीचा जीवाचा वाढदिवस एक नवीन सुरुवात घेऊन येणार. जे जीवाने त्याच्या मनावर आणि छातीवर कोरले ते नाव आज सगळ्यांना कळेल. जे के मधली के म्हणजे काव्याच, हे आज सगळ्यांना समजणार. ते फार्म हाऊसकडे जात असतात. तेवढ्यात जीवाच्या छातीवर काव्याचा टॅटू हा कारच्या मिररमध्ये दिसतो आणि तिकडून नंदिनी येतच असते. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, नंदिनीला दिसेल तो काव्याचा टॅटू?